मला अभिमान एका गोष्टीचा अभिमान शब्द कोणाला योग्य वाटेल अयोग्य वाटेल पण ओम दादा कैलास प्रवीण स्वामी त्याच्यानंतर अंबर आणि सगळे हे प्रत्यक्ष तुमच्या सोबत म्हणजे मी व्हिडिओ बघितले आणि त्यावेळेला कैलास काय ओम दादा काय त्यांना फोन केला की अरे बाबा तुम्ही चुरात उतरताय जनतेला मदत करतात शेतकऱ्याला मदत करता स्वतःची पण काळजी घ्या पण त्यांनी मला उलट उलट मला सांगितलं की साहेब आमची काळजी करू नका आम्ही शिवसेना प्रमुखांच्या शिकवणीमध्ये तयार झालेलो आहोत काय वाटेल ते होते पण आम्ही आमच्या जनतेला वाचवण्याचा प्रयत्न जेव्हा पाठ करणार आणि करणार तसा त्यांनी केला आमचं हे संकट केवळ शेती नाही वाहून गेली शेतकऱ्याचं आयुष्य वाहून गेलेलं आहे आणि हे संकट नाहीये मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केले कशी घोषणा केली त्याच्यावर मी नंतर बोले पण तूर्त मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांनी सांगू इच्छितो की वेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी आपण करून योग्य योग्य वेळ येणार तरी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही संचार पाहणार